बातम्या आरपार दाखवणार TODAY SAMACHAR. नमस्कार, मी हुकमत मुलानी. मी तुम्हाला सतत वेगळे विषय, वेगळ्या चर्चा, वेगळ्या मुलाखती, दररोज एका गावामध्ये नेमकं काय चाललेलं आहे. आता सध्या हिवाळा सुरू आहे आणि हिवाळ्यामध्ये वेगवेगळ्या अ, व्यवसायाला करण्यासाठी लोक वेगवेगळ्या गावात येतात, ग्रामीण भागामध्ये येतात. महाराष्ट्र हा सर्व जाती धर्माचा राष्ट्र आहे, महाराष्ट्र आहे. या महाराष्ट्रामध्ये वेगवेगळे व्यवसाय चालतात. आता मी उपळा या गावात आहे, उस्मानाबाद धाराशिव तालुक्यात उपळा येते. आता हिवाळा सुरू आहे आणि लोखंडापासून शेतीसाठी उपयोगी लागणारे साहित्य बनवणारे जे लोक असतात. पहिलं गावामध्ये लोहार समाज होता आणि लोहाराचं कुठंतरी एखादं घर असायचं गावात आणि तिथं लाकडी अ, सुतार लाकडी अ, वस्तू बनवत होते आणि लोहार जे असतात ते लोहार लोखंडापासून जे लागणारे साहित्य आहेत घरामध्ये असो किंवा शेतामध्ये ते त्या ठिकाणी बनवलं जायचं. आता याच ठिकाणी इथं बघताय आपण, इथं उपळा गावामध्ये आता इथं लोखंडीपासून वस्तू बनवल्या जातात. आता नेमकं काय वस्तू बनवल्या जातात, हे कुठली लोक आहेत आणि किती वर्षापासून यांचा व्यवसाय, यांचं जीवन कसं आहे, एक नजर टाकूया आपण त्याच्यावर. मी तुम्हाला अ, हे थोडी एक नजर टाकतोय त्याच्यावर. इकडे दाखवा, हे बघा, हे त्यांचं घर आहे राहण्याचं. इकडं हे हे याच वाहनामध्ये राहतात, एक वाहन आहे त्यांचं आणि या वाहनामध्ये ते राहतात. त्यांचं कसं जीवन आहे बघा, हे बघा, इथं पाण्याचा जार ठेवलेला आहे त्यांनी आणि इथं हे सगळं पडलेलं जे आहे ते त्यांचं साहित्य आहे. लोखंडाचं जे वस्तू बनवायचं असतात ते वेगवेगळ्या वस्तू आहेत. हा त्यांचा प्रपंच आहे. थोडा कॅमेरा जवळ घ्या आणि इथं दाखवा हे नेमकं कसं आहे, त्यांचं घर कसं आहे, नेमकं साहित्य कसं आहे. बघूया आपण, एक नजर टाकू त्याच्यावर. थोडा जवळ घ्या. तिथं पुढं बघताय आपण, एक त्यांनी रस्त्यावरचं घर आहे यांचं आणि हिवाळ्यामध्ये सुद्धा कसं राहतात ते बघा. इथं आरसा आहे, चार्जिंग आहे, सगळं व्यव जे आपल्या घरामध्ये जे साहित्य असतं ना ते साहित्य पूर्ण इथं ठेवलेलं आहे त्यांनी आणि उघड्यावरच आहे. आणि इथं कपडे सुद्धा आहेत त्यांचे, पांघरायचे साहित्य आहे. इकडं हे भांडे आहेत इथं बघा, हे पळी बनवलेली त्यांनी, त्यांचंच आहे सगळं साहित्य घरचंच. नेमकं यांचं जीवन कसं आहे याबद्दल आपण माहिती घेणार आहेत अजून आणखीन यांच्याकडून. बघा, इथं रस्त्यावरच आहे सगळे, इथं भांडे पडलेले आहेत. आपलं घर कसं असतं आणि यांचं रस्त्यावरचं घर कसं आहे. व्यवसाय व्यावसायिक लोक आहेत ते किती वर्षापासून करतात, नेमकं यांचं कसं आहे, यांची माहिती जाणून घेणाऱ्यापूर्वी आपण एक नजर टाकली याच्यावर. इथं दाखवा, इथं हे जे साहित्य नाही, थोडं जवळ घ्या कॅमेरा इकडे. हे बघा, इथं इथंच त्यांची चूल आहे, तीन विटा लावलेल्या, जवळ घ्या जरा. इथं बघा, हा तीन तीन तीनच विटा आहेत तिथं लावलेल्या आणि त्याचं इथं काय काय याच्यामध्ये पोळल हाताला आमच्या.
भाजी
होय, भाजी बनवता काय? ह्याच्यात काय
त्याच्यात भाजीच आहे.
भाजीच आहे.
अरे ह्याच्यात भाजीच आहे का? ह्याच्यात
भाकरी.
त्याच्यात भाकरी.
कशाची भाकर बनवली आहे?
बाजरी.
हे बघा, हे बाजरीची भाकर आहे त्यांची, म्हणजे आपल्या भाकरीसारख्या सुद्धा भाकरी बनवल्यात त्यांनी, व्यवस्थित बनवले सगळे स्वयंपाक. आजी, काय नाव आहे तुमचं?
सरुबाई रमेश पवार.
हा, गाव?
सरुबाई रमेश पवार, औरंगाबाद, गंगापूर तालुका, औरंगाबाद जिल्हा.
बरं बरं. आता हे काय बनवता तुम्ही नेमकं? किती दिवस झाले?
हे खुरपे, कुऱ्हाडी, कुदळी, पाशी, फारोळा हे बनवतो.
हम्म. हम्म. हा. बरं, किती दिवस किती दिवस झालं बनवता?
जिंदगी चालली आमची वाली त्याच्यामध्ये, पिढीची पिढी चालली, जिंदगीच गेली आमची वाली.
हा. गावात काय तुम्हाला घर बीर आहे का नाही तिकडे?
काही नाही, घर नाही, दार नाही, काही नाही, असेच आहे आम्ही हातावरचे.
आणि को- शेती वगैरे काय नाही का गावात?
शेतीवाडी काहीच नाही, हातावरच आहे.
हा. तुमचं आधार कार्ड येते?
आधार कार्ड आहे, मतदान कार्ड आहे.
पोरं किती आहेत तुम्हाला?
दोन मुलं आहे.
बरं, काय करतात मुलं?
हे धंदा करतात.
बरं, मुली?
मुली चार आहे.
बरं, लग्न झाले का सगळ्याचे?
सगळ्याचे लग्न झाले, जिकडे तिकडे
होय. मग आता हे तुम्ही इथं आता असं कसं राहता उघड्यावर इथं?
उघड्यामध्ये राहतो. काय करा, मला जन्म घातलेला देवाना काय लागतं.
हम्म. काही योजना बियोजना लाभ फिप कुठला उचलला नाही का सरकारने?
काहीच नाही, काहीच नाही.
हां हां.
सरकारनं काही नाही दिलं आम्हाला, काहीच नाही दिलं.
होय.
असं ठेवलं आम्हाला वरचेवर.
मग
मतदान करायसाठी येते फक्त, पाया पडत येते फक्त.
मतदानात नाव आहे का तुमचं?
हा आहे नाव गंगापूरला.
हां. मग योजना कुठली नाही?
नाही, कुठले नाही.
होय. काय म्हणले तुम्ही? तुमचं काय नाव आहे?
माझं नाव रेखा संतोष साळुंके.
बरं, हे, अं, शाळा शिकला तुम्ही काय?
हा, शाळा गिळा काही नाही, असं अनाडीच आहे.
शाळा किती शिकला तुम्ही? हां. मग
काही आता आमचं गाव तिकडे देवगड फाटा, नेवासा देवगड फाटा.
कोणतं गाव?
देवगड फाटा, नेवासा तालुका, नगर जिल्हा.
बरं बरं, काय म्हणले तुम्ही?
देवगड फाटा, नेवासा तालुका, नगर जिल्हा.
बरं, तुमचं काय नाव आहे?
संतोष गंगाराम साळुंके.
बरं बरं. आता हे तुम्ही जे व्यवसाय करता, हे किती दिवस झाले व्यवसाय करताय?
हे माझं म्हणजे म्हाताऱ्यापासून पिढीत पिढी चालू आहे.
हम्म.
हे हेच कष्ट कष्टामध्ये जिंदगी चालू आहे आमची.
बरं, काय काय बनवता तुम्ही?
हो, कष्टामध्ये. खुरपी, इळे, कुऱ्हाडी, पाशी, पुन्हा जे म्हणजे बाहेरचे अवजार, शेती अवजार, शेती अवजार करतो आम्ही.
हम्म. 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 बरं, तू शाळा शिकला का तुम्ही?
हो.
नाही?
शाळा बिळा काही नाही शिकलेलं, काही नाही.
हां.
शाळा आहे पा शेड मारलेले पत्र्याचं.
तुमचं गावात घर बीर कसं? हम्म. कोणतं गाव म्हणले तुम्ही?
देवगड फाटा.
बरं.
हो, नेवासा तालुका.
मग आता ह्याच्यावर तुमचं कस- कसं भागतंय, कसं किती रुपये मिळते तुम्हाला ह्याच्यात?
ह्याच्या ह्याच्यावर भेटतात पोटा पाण्यापुरते, खाया प्यापुरते, खर्चापुरते.
हम्म. होय.
हो, तेवढंच खायचं. एवढं चार महिने आठ महिने हिंडायचं, चार महिने घरी जायचं, उगा ह्याच्याकडून त्याच्याकडून पैसे आणायचं, उसणं खायचं.
हम्म. किती महिन्याच्या बाहेर फिरता तुम्ही? किती महिने?
मी आठ महिने बाहेर फिरतो.
आणि गावाकडे गावाकडे किती जाता?
चार महिने.
कोणत्या कोणत्या ऋतूमध्ये जाता तुम्ही?
अं, उन्हाळ्यात.
उन्हाळ्यात. उन्हाळा संपला की?
उन्हाळा संपला की चाललो फिरायला.
हम्म.
हो, घुमत चाललो.
बरं, काय अनुभव वगैरे? लोक त्रास देतात गावात, खेडेगावात इथे तुम्ही फिरतात?
नाही, खेडेगावात काही त्रास नाही. एखाद्या गावात असतं एखादं बेवडं खेवडं, त्याचं ऐकून घ्यावं लागतं.
हम्म.
तसंच त्या शिवाय गाळ्या खाऊन जिंदगी कटावं लागते.
आता उघड्यावर राहता, तुम्हाला कधी त्रास झाला असं काय?
नाही, आज इथं इकडे इकडे त्रास झाला नाही मला, पण तिकडे कर्नाटकला तिकडे गेलो की मग तिकडे त्रास होतोय.
हम्म. काय म्हणतात लोक?
हो, असं तिकडे कर्नाटक गेलो की त्रास होतोय.
म्हणजे महाराष्ट्रात सुरक्षित आहेत तुम्ही?
हो, महाराष्ट्रामध्ये सुरक्षित आहे.
हा. बाहेर गेलं की, महाराष्ट्र सोडलं की?
मग त्रास होतो जरा.
हम्म.
हो, उगाच बेवडा खेवडा एखादा असेल, दारू पाणी पिणारा, तेच त्रास करणार, दुसरं कोणी त्रास करत नाही अजिबात.
हा. हा. हम्म, हम्म, हम्म.
असेल आपला त्रास नाही गावातला, आपल्या महाराष्ट्रामध्ये कसेल त्रास नाही मला.
हा. हम्म.
फक्त कर्नाटकला गेलो तर त्रास होतोय.
हा. तुमचा फोन नंबर सांगा बरं.
माझा फोन नंबर तोंड पाटणी. हो.
नंबर देता का मला?
हो, नंबर देतो तुम्हाला.
बघू, यांचा नंबर टाकणार आहे मी स्क्रीनवर. बघू इकडे बाबा बोलतात का ते. हे त्यांचं घर आहे बघा, इथं राहतात ते.
नेमकं या लोकांचं कसं जीवन आहे आणि व्यवसाय कसा करतात बघूया, थोडी माहिती जाणून घेऊया बाबाकडून. काय चाललंय? बिडी वडता काय?
हा, काय करता आता, बिडी वळल्याशिवाय जमतं का?
बिडी वडत जाऊ नका, चांगलं नसतं शरीराला. हा?
धंदा आहे हा.
हा?
हो, मला नाही जमायचं सर त्याच्यावर.
मग काय नाव आहे तुमचं?
रमेश शंकर पवार,
बरं, आता तुमचं गाव?
गाव औरंगाबाद, जिल्हा गंगापूर तालुका.
ही कोण आहे?
जावाई.
लेक आहे काही?
हा, दोन्ही मुली आहे.
बर, मग कसं आहे आता वाता तुम्ही आता ही धंदाजी करता इकडे बघा, ते धंदाजी करता तुम्ही, ते किती दिवसापासून करताय?
हा, हे बचपनापासूनच बचपनापासूनच चालू आहे हे, जसं कळायला लागलं तसं.
हम्म हम्म इकडे तुमचा धंदा चांगल्या प्रकारे होतोय का?
हा हा, बरा होतो पोटा पाण्यापुरता.
बर, मग तुम्ही उघड्यावरच राहता इथं असं काय?
हा, उघड्यावरच उघड्यावरच उघड्यावर नाही.
हम्म काय काय म्हणले काय म्हणले?
असे चटके लागते आम्हाला. ये म्हाताऱ्या माणसाला गरमार लागतो.
हा
काय दिलं सरकार आम्हाला? काही दिलं नाही.
हम्म हम्म
काय केलं आमच्यासाठी? करा काहीतरी येऊन करा आमच्या गरिबासाठी.
काय करावं लागतं बरं तुम्हाला?
घरदार द्या आम्हाला जवळपास. हे लेकराचे लग्न करायचे.
मग तुम्ही घरी राहत राहतच नाहीत म्हणता तिकडं, मग आता कसं तुम्ही?
राहू ना तिकडं, घराकडे राहू ना, राहू ना, जाऊ ना घराकडं.
हां, तुम्हाला घरकुल ते काय नाही का तिकडं?
काय चालतं आला आम्हाला? घरकुल दिलं तर आम्हाला पटलं नाही का आम्ही सोडून दिलं.
हां, का बरं?
काय करते, आम्ही चोरी झाली घराची.
हां
दोन लाख रुपये गेले घरात, संसार गेला दोन लाखाचा.
हां हां
भांडे कोणी नेऊन दिले त्याचे भांडे, संसार, आयरणी, भाता सर्व चोरून गेलं.
हम्म हम्म
अंग कपडे ते सारं जाऊन टाकलं त्या लोकांना. मग ते गाव सोडून दिलं मी, भोयगाव.
हम्म का बरं तसं केलं?
मग काय करा लोकांना, चोरी केल्या गावातल्या लोकांना करायचं काय?
हां हां हम्म
तर सोडून दिला आम्ही सारं. ते मग समजा लाव क्लब म्हणलं बाबा आम्हाला नको हे गाव.
हम्म
एका टा टाईम आहे, टेबल आहे.
उपळं गाव चांगलं आहे म्हणून आम्ही महिना पंधरास काढलंय. वय उपळं गाव चांगलं आहे, त्याच्यामुळे आपण महिने पंधरास काढलं इथं.
हां हां
आपल्याला कोणाची तकलीफ नाही, काही नाही. ह्या उपळ्यात कधी बी आलो, दरवर्षी येतो का आपण ह्या उपळ्यात येतो.
हम्म हम्म
आपल्याला कोणाची तकलीफ नाही, काही नाही. त्याच्यामुळे आपण या उपळ्यात राहतो, महिनाभर पंधरा दिवस आपण राहतो.
बरं.
का माणसं चांगली आहे म्हणून. आणि चांगली माणसं नसेल आम्ही एक दिवस नाही तर दोन दिवस राहत नाही.
हम्म
एका दिवसात लगेच बिराड करतो, लगेच दुसऱ्या गावाला जातो.
आता हे तुम्ही भात पहिलं असं फिरवत होते ना आता?
हा, आता ते मोटरीवरचं भात केलं आम्ही घरगुती.
हम्म
हे लेकरं फुकीत नाही बा, म्हातारी फुकीत नाही, अंगावर येतं, चटके लागतात, त्याच्यामुळे आपण ते मोटरीवर केलं, लाईटवर, बॅ बॅटरीवर केलं.
अच्छा, बघा हे लोहार समाजाचे आहे, लोहार ना?
हा हा, लोहार. हा, राजपूत, हा, गाडी लोहार.
लोहारच की तुम्ही? गाडी लोहार का? राजपूत गाडी लोहार आहे तिकडं. तिकडं नेमकं यांचा जो व्यवसाय आहे तो लोखंडापासून ते साहित्य बनवतात, शेतामध्ये लागणारे साहित्य असतील किंवा घरामध्ये असतील. त्यांचा फोन नंबर पण आहे, मी इथे स्क्रीनवर देणार आहे तुम्हाला. मात्र बघूया आपण काय चाललंय. काय नाव आहे तुमचं?
विजय माणिक पडवळ.
आता ही लोक जे येतात हे हे पहिलं आपल्या गावाकडं कसं होतं ते, कोण बनवत होतं हे साहित्य आता?
लवार होते ना गावाला, बुडाले ते, कोण धंदा करीत नाही ते.
मग आता
ते गेले सगळे पुण्याला, मुंबई लोक, आता कोण नाही.
हम्म इथं आणखीन काही नागरिक आपल्या सोबत आहेत, काय सांगाल बरं? ही लोक जे आहेत हे व्यवसाय करतात, बाहेर रस्त्यावर व्यवसाय मांडतात ते, नेमकं कसं जीवन आहे यांचं? तुम्ही आता किती दिवस झाले इथं येतात हे, तुम्ही ओळखता का यांना काय?
हो हो ओळखतो. खरं तर अठरा पगड जाती आणि बाला बारा बलुतेदारांनी उभा केलेला हा गावगाडा आहे. ग्रामीण जीवनाची व्यथा मांडणारं जीवन यातून तुम्हाला दिसलेच असेल. खरं तर हा संतोष गेली कित्येक वर्ष उपळ्याशी उपळ्यात येतो आणि पेरणीच्या वेळेस शेतकऱ्यांची सेवा करत करत आपला व्यवसाय पूर्ण करतोय. खुरपणं असेल, कुळवाच्या पासी असतील, कुऱ्हाड, कत्ती यासारख्या अवजारांची दुरुस्ती करून काही नव्या नव्याही बनवून देतो. काय झालं, जागतिकीकरण आणि उदारीकरणातून खाजगीकरणातून हा गावगाडा जवळपास नष्ट व्हायला आहे आणि इथले ग्रामीण व्यवसाय बंद पडून इथल्या कारागिरांनी शहराची वाट धरली. परंतु हा कारागीर गेली कित्येक वर्ष उपळ्यात येतोय आणि आपल्या ऐरणीच्या माध्यमातून ठिणगी ठिणगी वाहत आपल्या स्वतःचा सुखाचा संसार फुलवत शेतकऱ्यांची सेवा करतोय. या संतोष बद्दल सांगायचं म्हणलं तर ह्याची या गावाची एक नाळ जोडली गेली आहे. याची आणि शेतकऱ्याचे एक आपुलकीचं नातं तयार झालंय आणि ह्यातून तो त्याचं अर्थकारण करतोय, त्याचबरोबर शेती आणि मातीची सेवा कर सेवा करतोय.
अच्छा, मग काय संदेश द्याल, काय वाटतं?
तसं पाहायला गेलं तर हा रस्त्यावर मांडलेला संसार हा जरी वरवर दिसत असला तरी हे जीवन खूपच कष्टप्रद आहे. कष्टप्रद जीवनातून स्वतःला बरोबर साहित्याची आणि उपकरणाची, अवजाराची निर्मिती करत तो एक शेत शेतकऱ्याची सेवा करतोय. ह्याच्या जीवनाकडे बघून, आनंद ह्याच्या आनंदी जीवनाकडे बघून प्रत्येकानं स्वतःच्या आनंदी जीवनाचा मार्ग शोधला पाहिजे असं मना मनापासून वाटतं.
अच्छा, बघा इथं संतोष साळुंके जे आहेत ते छत्रपती संभाजीनगर औरंगाबाद जिल्ह्यातलं त्यांचं गाव आहे आणि ते गेल्या कित्येक वर्षापासून या गावामध्ये इथं व्यवसाय करण्यासाठी येतात आणि त्यांची जी त्यांचं जे प्रेम आहे, त्यांची जी कला आहे, ही कला या गावासोबत, गावाच्या नागरिकासोबत जोडली गेली आणि त्यांचं प्रेम जे आहे ते सुद्धा जोडलं गेलं. गावकरी त्यांच्याबद्दल काय म्हणाले मी तुम्हाला त्यांची सुद्धा प्रतिक्रिया दाखवलेली आहे. मात्र हे जे हा जो व्यवसाय आहे, पूर्वी गावगाडा चालवायचं म्हटलं की बारा बलुतेदाराला घेऊनच चालवावा लागत होता. वेगवेगळे अवजारे बनवणे असतील किंवा वेगवेगळे कारागीर असतील गावामध्ये, बारा बलुतेदाराच्या साह्यानं गाव चालवायचं. मात्र आता आधुनिकीकरण झालं आणि यामुळं तरुण पिढी जी आहे ती शहराकडे वळली आणि ग्रामीण भाग जे आहे त्या ग्रामीण भागामध्ये असे काही वेगळे साहित्य बनवायचे असतील किंवा वस्तू बनवायचे असतील तर गावात एक घर असायचं पूर्वी, मात्र आता ते सुद्धा घर राहिलेलं नाही. त्यांनी शहराकडे वाटचाल धरली, त्याच्यामुळं हे जे साहित्य बनवायचं हे साहित्य बनवायला सुद्धा अवघड झालेलं आहे. मात्र संतोष साळुंके जो आहे तो उपळा गावामध्ये गेल्या कित्येक वर्षापासून या गावामध्ये येणं जाणं करतो आणि या ऋतूमध्ये येऊन तो साहित्य बनवतो. त्यामुळं गावकऱ्यांमध्ये सुद्धा नेमकं त्याच्याबद्दलची काय आस्था आहे हे तुम्हाला गावकऱ्यांची प्रतिक्रिया दाखवलेली आहे. हा जो व्यवसाय आहे हा मोडीत चाललेला व्यवसाय सध्या आपल्याला संतोष साळुंके जो आहे तो या याच्या माध्यमातून महाराष्ट्रामध्ये, आता त्यांनी सांगितलं बोलत असताना की महाराष्ट्र हा सुरक्षित आहे, कर्नाटकामध्ये गेल्यानंतर त्यांना त्रास होतो, मात्र महाराष्ट्रामध्ये कुठल्याही प्रकारे त्रास सुद्धा होत नसले त्यांनी आपल्याला प्रतिक्रिया दाख दा दिलेली आहे. आमचं उस्मानाबाद धाराशिव जिल्ह्यातलं एक नंबर चॅनल आहे. या चॅनलचे व्ह्युअर्स तीन कोटी तीस लाख व्ह्युअर्स आहेत. आताच आमचं चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. आणि हा असे वेगळे विषय वेगळ्या चर्चा असतील तर खाली माझा स्क्रीनवर नंबर दिलेला आहे, त्या नंबरला तुम्ही थेट संपर्क करू शकता. आणि पूर्वी दिलेला नंबर जो आहे तो संतोष साळुंके यांचा नंबर आहे, तुम्ही थेट तुम्ही त्यांच्याशी संपर्क करून त्यांना प्रतिक्रिया तुमची देऊ शकता. मी हुकमत मुलानी, उपळा, तालुका जिल्हा उस्मानाबाद, धाराशिव.
Hello hello, check check check.
बंद करून बंद करून दिलतात का?
मी घेतो. तुला
वाट मिली असं हो.
हा बघतो बघ बघ बघ.
आम्ही चार दिन बोलायत ना.
नहीं बाबा ना टांबो लिखी दे बाबा, तुम भी लिखी दे टांबो चल तुम्हारी गई तुम्हारी
लोखंडपट्टीचा ठीक आहे का हे?
हो. हो, ठीक ना, काय झालं?
हा, पाट्याचा पाहिजे.
कुठलं चॅनल असेल? तुम्ही केलेत का?
पाटे असते आपल्याकडे.
युट्यूबला चल.
ए थांब, आपली मुलाखत करूया. आपली घ्यायची असतील इकडे. हे ह्या ह्या विषयावर, त्या विषयावर हो.
हम्म? गाडीला वर नाही, हे नको. हं? हं. कोणी दिलं होतं?
इकडेच काय पार बँगलोरला काय कर्नाटकला काय लय.
पॉज करून.
भाता मारायला नाही, कंपनी येत आहे बॅटरीचा.
या आता पेपरला येणार का? मोबाईलवर येणार ऑनलाईन.